नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Tech Marathi Expertवर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाचा अपडेट आहे, ज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री यांनी केलेली होती आणि त्यानुसार जे प्रोत्साहनपर लाभासाठी आता नवीन पोर्टल जे लॉन्च झालेले आहे, या पोर्टल थ्रू जे तुम्हाला kyc करता येणार आहे. आता kyc ची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. संपूर्ण मी डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती जी समजेल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला गुगल क्रोम ओपन करून घ्यायचंय. गुगल क्रोम ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला यामध्ये टाईप करायचे प्रधानमंत्री आपला महात्मा ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचं नाव टाईप करा. त्यानंतर जे नवीन पोर्टल जो सुरू करण्यात आलेला आहे महाराष्ट्र शासनामार्फत तो बघू शकता तुम्ही. जे प्रोत्साहनपर लाभासाठी हा जो पोर्टल आहे सुरू करण्यात आलेले. या अगोदरचा जो पोर्टल पोर्टल होता तो होता महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत. यामध्ये बघितलं तर M M M A P S K Y dot Maharashtra dot G O V dot इनचा होता आणि यामध्ये थोडा बदल करून तो पोर्टल सुरू करण्यात आलेले. तो मध्ये बघितलं तर महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना portal dot G Maharashtra dot G O V dot in असा यामध्ये पोर्टलमध्ये बदल करून हा पोर्टल सुरू करण्यात आलेला आहे. या पोर्टलवर ज्यावेळेस आपण क्लिक करू तर अशा प्रकारे जे आहे हे पोर्टल आपल्या समोर ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता, यामध्ये जे आहेत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गतचा हा पोर्टल आहे. आता या पोर्टलसाठी एक युजर नेम आणि एक पासवर्ड पाहिजे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये ई kyc करता येणार आहे. पण आपल्याला ई kyc जे नॉर्मली शेतकरी करतात ते सी एस सी सेंटरच्या माध्यमातून करतात आणि सी एस सी सेंटरवर तुम्हाला जायचंय सर्वात अगोदर. त्यानंतर गेल्यानंतर तुम्हाला एक यादी येईल प्रोत्साहनपर अनुदानाची आणि या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल आणि तुम्हाला एक युनिक नंबर देण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला kyc करायचंय. kyc केल्यानंतर तुम्हाला जे पन्नास हजार रुपये आहेत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर सर्वात अगोदर हा जो लॉग इनचा प्रश्न आहे तुम्ही डोक्यातून काढून टाका. फक्त हा जो लॉग इनचा प्रश्न आहे तो असेल सी एस सी धारकांना, त्याचबरोबर बँक मित्रांना, या दोन्ही जे आहे तुम्हाला ई kyc करण्यासाठी मदत करेल. तुम्ही डायरेक्टली सी एस सी सेंटरवर जाऊन सुद्धा ई kyc करू शकता, पण त्या अगोदर यादी येणे गरजेचे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे प्रोत्साहनपर लाभ योजना आहे त्या अंतर्गत शेतकऱ्यांची यादी आली तर त्यानंतर तुम्हाला ई kyc करता येणार आहे. दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला यादी मिळेल. यादी आल्यानंतर मी तुम्हाला या व्हिडिओच्या सहाय्याने सांगणारच आहे. यादी आल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं नाव चेक करून घ्या. त्यासमोर तुम्हाला एक युनिक नंबर दिसेल. युनिक नंबर तो आहे, नोट डाऊन करून घ्या किंवा तुम्ही तो लिहून सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्ही ई kyc करू शकता. आणि kyc एकदा केली म्हणजे तुमचे जे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर अशा प्रकारचा आजचा आपला प्रधान महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गतचा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.